बंधूंनो, ही निवडणूक आता अतिशय महत्वपूर्ण अशा टप्प्यावर येऊन ठेपलेली आहे. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या निमित्ताने या ठिकाणी आपल्या गावामध्ये येत असताना आज मला सांगायला आनंद वाटतोय की तुम्हाला अजूनही शंका असेल की अजून कसं काय तुम्हाला पाहिजे ते चित्र दिसेना, तर जय वीरूच्या जोडीमधला दुसरा माणूस अजून यायला लागला, चालू आहे. तुम्ही त्याच्यामध्ये अजिबात कुठलीही काळजी करू नका. हे दोन्ही एकत्र आहेत म्हणजे आपला विजय सुद्धा निश्चित आहे, ही सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. आणि या निवडणुकीच्या निमित्तानं अनेक लोकांचे रंग समजायला लागले. रंगाचा बेरंग करायची जबाबदारी तुमच्या लक्षात ठेवा. आकाशात इंद्रधनुष्य निघाल्यानंतर त्याचे सुद्धा आबा सात रंग निघतात. ह्याने तर पक्ष आठवा बदलला. राजकारणात फिरता चषक म्हणून एक उपाधी असती, ती उपाधी राज्यात पहिल्यांदा कुणाला मिळाली असेल तर ती आदरणीय साहेबांना, पुढच्या साहेबांना. डबल राऊंड झाला त्यांचा, दुसऱ्यांदा पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीमध्ये. आणि काय तर मला विकास करायचा आहे. भारी कारण सांगते, लय भारी कारण आहे, मला विकास करायचा आहे, फक्त पुढे परिवाराचा विकास करायचा आहे स्वतःच्या, ही सांगत नाहीत ते. एकेकाळी आमदारकी लढवून दुसऱ्या नंबरला असलेला माणूस आज स्वतःच्या घरात जिल्हा परिषदचा उमेदवारी मिळावी म्हणून भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतोय. किती स्वार्थ आहे बघा. आज अशा स्वार्थी वृत्तीला ठेचायची वेळ आहे, लक्षात ठेवा. आज निवडणुकीच्या निमित्तानं अनेक आरोप प्रत्यारोप सुरू झाले, अनेक गोष्टींचा उलगडा होणं गरजेचं आहे बंधूंनो. म्हणजे तुम्ही स्वतःच्या निवडणुकीसाठी, स्वतःच्या पदासाठी, स्वार्थासाठी कुठल्या थराला जाऊ शकता हे खऱ्या अर्थानं बघाल तेवढं खऱ्या अर्थानं वाईट वाटतंय सभासदांना किंवा शेतकरी बांधवांना किंवा प्रत्येक सामान्य मतदाराला. कारण तुम्ही ज्या पालकमंत्र्यांनी सोलापूर जिल्हा वेठीस धरला, ज्या पालकमंत्री महोदयांनी सोलापूर जिल्ह्याला अक्षरशः प्रत्येक तालुक्यामध्ये स्वतःचा वेगळा गट निर्माण करण्या, स्वतःची माणसं निर्माण करण्यासाठी प्रत्येक तालुक्यामध्ये सामदाम दंड भेद प्रवृत्ती अवलंबली. सर्वसामान्य जनतेचं काय भरोसा अजिबात बघितलेलं नाही. इथल्या जनतेची राख रांगोळी झाली तरी पाहिजे, पण आमचं राजकारण शिजलं पाहिजे. आम्हाला राजकारणाची पोळी भाजून घ्यायची आहे, त्यासाठी आम्ही कुठल्याही तराला जायची तयारी आहे, हे या निवडणुकीतून या लोकांनी दाखवून दिलं, लक्षात ठेवा.
विठ्ठल परिवार नावाचं गोंडस रूप आपलं होतं. कोणी विठ्ठल परिवारामध्ये जाळ करण्याचं काम केलं हे आज खऱ्या अर्थाने झारीतले शुक्राचार्य कोण होते ही सगळ्या pandharpur तालुक्यामध्ये आणि प्रत्येक विठ्ठल परिवारातल्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला समजलंय. विठ्ठल परिवार एक न होऊ देण्याची भूमिका कुणी पार पाडली, कुणाची खुनशी वृत्ती याच्या पाठीमागे होती, हे आता मागचा माणूस कोण होता हे तुमच्या सगळ्यांच्या समोर आलेला. याला परिवाराचं राजकारणाचं घेणं देणं नव्हतं, यांना स्वाभिमानाच्या राजकारणाचं घेणं देणं नव्हतं. जेव्हा जेव्हा सत्ता पाहिजे तिथं तिथं ह्यांनी स्वतःचा स्वाभिमान नेऊन तिथं घाण टाकला. ह्याला स्वाभिमानाशी कुठलंही घेणं देणं नाही, ह्याला फक्त ह्यांच्या पदरामध्ये सत्ता पाहिजे आणि त्याच्यासाठी कुठल्याही थराला जायची तयारी आहे. उद्या ह्या निवडणुकीला पडल्यानंतर वाडी करून ही निवडणूक झाल्यानंतर उद्या जर ह्या निवडणुकीला पडले का नाही, थेट वाडी कुरवलीच्या ग्रामपंचायतला ही उभं राहतील बघा. एक सुद्धा निवडणूक सोडणार नाही असं त्यांचा पण आहे आबा. एक सुद्धा निवडणूक स्वतः लढवायची सोडणार नाही आणि एक सुद्धा निवडणूक कार्यकर्त्याला लढवू देणार नाही. कार्यकर्त्याची अवस्था वडापाव मधल्या वड्यासारखी झाली, चिंबून चिंबून चिंबून. त्याला काही एकतर कुठला लाभ मिळवू द्यायचा नाही आणि वरतून म्हणायचं आम्ही दिलदार आहे, दिलदार आहे. तुमचा दिल तरी केवढा आहे मला बघू द्या एकदा. राज्याचं पद होतं समाधान दादा काळेंकडे, तुमचं होतं का नाही पद दादा आबा? राज्याचं पद बिचाऱ्याला सोडून दिलं का तर मला जिल्हा परिषद लढवायचं. लोक पूर्वेकडे बघून नमस्कार करते, ही मावळतीला बघून नमस्कार करते आणि म्हणतोय आम्ही कधी गुलालच लागला नाही. कसा लागेल तुम्ही असं वागल्यावर सांगा बरं मला. आणि दुसरं एक फिरतंय आबा व्हॉट्सअपला मला, पालकमंत्र्यांनी जपून राहावं म्हणते, कारण ही जी ही ज्यांनी ज्यांनी ही जी जिकडे जिकडे गेली ती ना आतापर्यंत, दुर्दैव आहे मला ही बोलायचं नाही बरं का, ही जिकडे जिकडे जाते तिकडे गुलालच मिळत नाही. ही काही लोकांचं असतं बाबा, एखाद्याचा पाय असतो, पाय गुण कसा असतोय काय नाही, म्हणजे ह्यानी जिथं पाय टाकला तिथं सोनं असलं तर राख होती आणि तीच राख फासाई त्या लोकांना पाळी. आता भारतीय जनता पार्टीचा सगळ्यात निच्चांकी परफॉर्मन्स, सगळे उमेदवार पडतील मला तर वाटतं बघा pandharpur तालुक्यातले कमळाई, कारण कल्याणराव काळे साहेब अजून समाधान दादाच तिथं आगमन झालं. आबर हे तर बी का बसले नाहीत, तिकडे नदीकडे तिकडे जळवली, नळी शंकरगाव, पुळूस, म्हणून सगळ्या गटात फिरवा म्हणलं, त्याशिवाय पराभव नक्की होणार नाही. आणि ही सगळी गोष्ट होत असताना कारखानदारीवर बोलायचं मला आश्चर्य वाटायला लागलं. कारखानदारीवर कल्याणराव काळे साहेब समाधान दादा बोलायला लागले. तुम्ही तुमचा घरचा कारखाना दुसऱ्याला विकला. शेतकरी सभासदाने घामातून कष्टातून शेअरची रक्कम देऊन तुम्हाला जो कारखाना दिला, वडिलांनी कष्टातून उभा केला जो कारखाना, ती कारखाना बी तुम्ही विकलाच म्हणणार मी. चाळीस वर्ष या करावर दिला म्हणजे काय, पुन्हा म्हातारपणात कल्याणराव काळे साहेब काय त्यांच्याकडे चाव्या घ्यायला जात नसते. ती बी कारखाना विकलाच. तुम्ही एवढं सगळं अक्षरशः राख रांगोळी केली सभासदाला. मनाई वेळ आली आता आम्ही ऊसच लावत नाही, आमचा ऊस नेईल कोण. आणि अशा परिस्थितीमध्ये तुम्ही अभिजित आबावर म्हणता की तुम्ही ऊसाच्या दरास काय केले हे ते. आतापर्यंत एकमेव मला सांगतो तुम्हाला सोलापूर जिल्ह्यात असा अभिजित आबा एकमेव नेता आहे की ज्यांनी जो जो शब्द दिला तो तो शब्द खरा करून दाखवला. अशा नेतृत्वाला तुम्ही बोलायची कारण काय मला पस्तीसशे रुपये दर मला आपल्या स्वप्नात कधी वाटत होतं का चार पाच वर्षापूर्वी आपल्याला तीन हजार पुढे दर मिळालं नाही ते. हा पट्ट्या एकमेव आहे ज्यानं ऊस दराची स्पर्धा लावली सोलापूर जिल्ह्यामधल्या प्रत्येक कारखानदाराला झुकायला भाग पाडलं. कुणाच्या पुढे झुकायला भाग पाडलं तर सर्वसामान्य शेतकऱ्याच्या पुढे झुकायला भाग पाडलं. आणि तुम्ही काय केलं, प्रत्येक वर्षी बाकीच्या कारखान्यापेक्षा दोनशे कमी तीनशे कमी आणि राहिलेले मागचं शंभर दोनशे तर देतच नाही ह्यांच्या बड्डेला. आणि बड्डेला कसं आहे बाबा, एका बाजूला वाघ आणि वाघाच्या बाजूला ह्याचा असा फोटो, वाघ चालत आला. म्हणलं आता अवघड झालं, पोलिओचा डोस हुकलेला वाघ. आणि वरतून टीका करायची. आज ही निवडणूक कार्यकर्त्यांची होती का हो? अभिजित आबाच्या घरातील कोण नव्हते का? अमर पाटील साहेब एवढं पळते तेवढं ही करते, त्यांना म्हणता आलं असतं हे मला या गटात उभा करायचा. त्यांनी कार्यकर्त्याला न्याय दिला. तुम्ही काय केलं? तुमच्याच घरात सगळं तुमच्याच घरात. म्हणलं नाही मी ग्रामपंचायत सो सोडत नसते. मला तर शंका आहे, जरा माहिती काढावं लागेल. समाधान दादा कॉलेजमध्ये बी सीआर होतो वाटतं, मी ती बी सोडलं नाही बा. मग वाडीच्या शाळेत जाऊन चौकशी करावं लागेल. मॉनिटर सुद्धा हीच झाला असणार, शंभर टक्के सांगतो. मग कशासाठी तुम्ही? आणि निवडणुकीला फाटा तर लय भारी पडते, विकासावर निवडणूक न्यायची नाही म्हणलं तुम्हाला सांगतो. एक पाठी मुरुमाची टाकली त्यांनी दाखवा, पाच लाख रुपये बक्षीस माझ्याकडे घेऊन जा. माझा अर्धा एकर विकतो पण पाच लाख देतो. टाकलीच नाही तर आज मी तिला बागल परिवाराला मला अभिमानानं सांगू वाटतं, माझ्या परिवाराला सर्वसामान्याला जिथं अडचण होती तिथं आणायचे काढा करून आम्ही कष्टाचं पाणी करून आम्ही तिथं सर्वसामान्यासाठी रस्ता असेल, पाणी असेल, वीज असेल, या सगळ्या गोष्टींसाठी पाठपुरावा करण्याचा प्रसंगी स्वखर्चातून करण्याची जबाबदारी आम्ही उचलली. उचलली नाही मला सांगा.
अनेक मतदारसंघातले असंख्य रस्ते आहेत जिथं सर्वसामान्य शेतकऱ्याच्या गोरगरीब कष्टकऱ्याच्या मुला मुलीला शाळेपर्यंत जायची अडचण व्हायची, रस्ता नाही, चिखलामधून कशी वाट काढायची हा प्रसंग यायचा. तुम्हाला हजारो कोटी इस्टेट गिळंकृत करून भस्मासुरासारखं तुम्ही मोठं झाला, पण तुम्हाला कधी कीव आली नाही, तुम्हाला कधी सर्वसामान्यांसाठी झटू वाटलं नाही, ही वृत्ती तुमच्यामध्ये तयार झाली नाही. परंतु आम्ही कष्टातनं उभा केला, पण त्यातली थोडी गावणार रक्कम पुढे सर्वसामान्य समाजासाठी द्यायची दानत ठेवली आणि आमच्यावर टीका करताना आमच्या उद्योगावर तुम्ही बोलता. सांगा मला, लाज वाटली पाहिजे. आज बंडिशा गावामध्ये इथं उपस्थित आहे, तुमच्या गावातले पाच पन्नास तरुण आहेत का नाही इथं आपल्या उद्योगावर कामाला? सांगा मला, आहेत का नाही? आम्ही जर त्या ठिकाणी उद्योगाच्या माध्यमातून काम करत असेल तर तुमच्या पोटात दुखायचं कारण काय? तुमच्या कारखान्याच्या कामगाराला तुम्ही देशोधडीला लावले, ते लोटवाडीच्या मसुबाच्या वाड्या करायला लागले. कारखान्याचं कामगार आमचा कारखाना सुटू दे म्हणून. मी म्हणलं मसुबाच्या वाऱ्या करा, पण खुबड्या खावी सीताई, तुम्हाला काय माहित आहे? एवढ्या सगळ्या भूमिका आपण घेत असताना निश्चितपणानं लक्षात ठेवा, आता दुसरा अजून एक उमेदवार येईल, मी ऊसदरासाठी लढलोय, असं केलंय तसं केलंय. तुमच्या माहितीसाठी सांगतो, तुमच्या गावात रस्ता रोको झाला, अतिवृष्टीसाठी एकशे आठ कोटी रुपये मिळलं. अतिवृष्टीचा रस्ता रोकोला समाधान दादा काळे तिथं तहसीलदारची बाजू घेत होते आणि रणजित बागल त्या ठिकाणी तिथल्या प्रशासनाला आरे नावीत बोलत होता. मला अजिबात परवा नव्हती कोण काय म्हणेल काय. पहिली केस माझ्या नावावर झाली, माझं नाव आहे केसला पहिल्यांदा, आणि त्यानंतर यांची केस मध्ये नाव आहे, समाधान दादाचं नावच नाही केसमध्ये. आणि कसा शेतकऱ्याचा तारणहार म्हणायचं सांगा बरं? शेतकऱ्याला लागलेला कलंक म्हणावा लागेल ह्या काळेला, अक्षरशः तुम्हाला सांगतो. आणि अशी लोक आज आपल्या पुढे मत मागायला, खरं तर माझं तर म्हणणं आहे त्यांना मत मागण्याचा अधिकार नाही, त्यांनी मत मागायला येऊच नाही. मत मागण्याची त्यांची कुवत राहिलेली नाही किंवा त्यांनी नैतिक अधिकार गमावला, असं माझं स्पष्ट मत आहे. आणि आज निवडणुकीच्या निमित्तानं अनेक लोक तुमच्याकडे पाठवतील, आम्ही ऊस दरावर लढलोय, असं केलं तसं केलंय, आमच्या कुटुंबावर आठ आठ दहा दहा केसेस आहेत. आम्ही अभिमानानं सांगतो, आम्ही त्याचं भांडवल करून कोणाकडून सुपाऱ्या घेऊन त्या ठिकाणी वाजवत बसत नाही, एवढं मला तुम्हाला सांगायचं आहे. मला काय जास्त त्या लोकांवर बोलायचं सुद्धा नाही, कारण त्यांचं एकमेव टार्गेट अभिजित पाटील आहे. अभिजित पाटील ऊसाला जास्त दर देत असतील आणि तुम्ही शेतकरी नेते म्हणून अभिजित पाटलांवरच बोलत असाल तर शंकेला वाव आहे. तुम्ही शेतकरी नेते म्हणून बोलताय का इतर कोणी म्हणून तुम्ही त्या ठिकाणी काम करताय? आज या सभेच्या निमित्ताने मी तुम्हाला आवाहन करीन, खऱ्या अर्थानं आपल्या सगळ्याला ही एकीची वज्रमूठ जर दाखवायची असेल, आपल्या जिल्ह्यावरती अजितदादांच्या जाण्यामुळे फार मोठं संकट कोसळलं, एक आपला आधारवड कोसळला. अजितदादांचा सोलापूर जिल्हा हा लाडका जिल्हा होता. आबांना अगदी जवळ बसून त्या ठिकाणी सांगितलं, सगळेच्या सगळे उमेदवार घड्याळावर उभा करा, जिल्हा परिषदला निधीची कमतरता न पडू देण्याची जबाबदारी हा अजित पवार घेतोय. आदरणीय अजितदादांचा शब्द म्हणून त्या ठिकाणी आम्ही उमेदवारी सगळ्यांनी दाखल केली. आदरणीय दादांच्या शब्दाला खऱ्या अर्थानं आयाम देण्याचं काम जर करायचं असेल, आदरणीय दादांच्या विचारांना खऱ्या अर्थानं पुढे घेऊन जाण्याचं त्यांचे विचार जर त्या ठिकाणी जोपासायचं असतील तर आपल्याला खऱ्या अर्थानं घड्याळाला समोर बटणं दाबावं लागणार आहे. आदरणीय अजितदादांसारखं रोखटोक नेतृत्व होतं. ह्यांनी अजितदादांकडून एवढा फायदा करून घेतला, कित्येक वर्ष कारखान्याला कर्ज मिळवून घेतलं अजितदादांकडून. आणि निवडणुकीच्या आधी तुम्ही भारतीय जनता पक्षात प्रवेश काय केला, अजितदादाच्या शोकसभेला सुद्धा ह्यांचे दोघं भाऊ कोण घरात सुद्धा फिरकलं नाही. ही कृतज्ञ वृत्ती आहे बंधूंनो, लक्षात ठेवा. तुम्हाला सत्ता मिळाली, जोपर्यंत तुम्ही त्यांच्याकडून लाभ घेतला तोपर्यंत त्या माणसांना तुम्ही जय जयकार केला. आणि जेव्हा तुम्हाला अचानक साक्षात्कार झाला, तुम्ही कमळाबाईमध्ये जाऊन वॉशिंग मशीन मध्ये जाऊन क्लीन झाला, पांढरे शिपट झाला, त्यानंतर तुम्हाला मात्र असं वाटायला लागलं की जे झालं ते झालं, आम्हाला त्याच्याशी काही घेणं देणं नाही, निदान कृतज्ञता व्यक्त तर करायची होती, असा या निमित्ताने विषय होता. आज या निवडणुकीच्या निमित्ताने मी तुम्हाला नम्रतेचं आवाहन करणार. खऱ्या अर्थानं घड्याळ चिन्हासमोरची बटणं दाबल्यानंतर विकासाचं बटन आहे. तुमची राहिलेली सगळी विकासाची कामं करायची जबाबदारी ही बागल परिवाराची असते. पर्यायानं अभिजित आबांनी हा फक्त माढ्या मतदारसंघापुरती नाही, आता pandharpur तालुका हा सुद्धा अभिजित आबांच्या मार्गदर्शनाखाली आणि भगीरथ दादांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला सक्षमपणे चालवायचा आणि pandharpur तालुक्यातल्याही प्रत्येक सर्वसामान्यांच्या समस्या सोडवायच्या. त्यासाठी तुम्ही खऱ्या अर्थानं पाठबळ देणं गरजेचं आहे. आणि जी काय वेगवेगळे आरोप हुकुमशाहीचे सुद्धा होते, दहशतीचे आरोप केले जातात. आता दहशत आमच्याही का तुमच्याही या सगळ्याला माहित आहे हो. दहशत लोकांनीच मोडून टाकली आतापर्यंत. आणि ही दहशत राहिलेली उरलेली सुरलेली सुद्धा तुमची दहशत ह्या निवडणुकी लोक गपचूप जाऊन ही पार्लेजीचं खोकडं असतं बघा, त्याच्या आत बटन असते ती व्यवस्थित जाऊन घड्याळाचं चार नंबरला बटन आहे आणि मला वाटतं तीन नंबरला पंचायत समिती शिवाजी तात्या मधण्याचं बटन आहे. बटन व्यवस्थित दाबा, दहशत मुक्त करा. ह्यांचा जी सगळीकडे खो खो स्पर्धा चालू आहे, हिथनं उठते ती तिथं बसते ती, तिथनं उठते ती हिथं बसते ती, ह्यांनी जी खो खो स्पर्धा चालू केली त्यांना ह्यांना कायमच ह्या स्पर्धेतनं आउट करा.
आणि खऱ्या अर्थाने यांना आराम द्या, एवढंच या निमित्तानं आव्हान करतो. खऱ्या अर्थानं पुन्हा एकदा मी आपल्याला आवाहन करतो की घड्याळासमोरची चिन्हासमोरची बटणं दाबून या उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजय करा आणि आपली सेवा करण्याची संधी द्या असं आवाहन करत थांबतो. धन्यवाद.